नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचे मंथनचे हॉल तिकीट आलेले आहेत. आपली आता मंथन परीक्षा एक आठवडा राहिलेली आहे, तर तुम्हाला मंथन परीक्षेला जाताना सोबत काय न्यायचे आहे आणि कुठल्या सूचना पाळायच्या आहेत त्याबद्दल हा एक छोटासा व्हिडिओ बनवते. तर व्हिडिओ शेवटपर्यंत मदत होईल. तर बघा, आता मंथन पेपर एक पहिली ते दुसरीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना पंच्याहत्तर प्रश्न आणि दीडशे गुण असतात आणि वेळ असतो नव्वद मिनिटे. तसंच त्याच्यात पुढच्या मुलांना तिसरी ते तिसरी प पासूनच्या पुढच्या मुलांना दोन पेपर असतात, पेपर एक, पेपर दोन. सकाळचा पेपर आपला बारा ते दीड वाजेपर्यंत आहे. त्याच्यानंतर दीड ते अडीच तुम्हाला जेवणाला सोडतील आणि पेपर दुसरा आहे तो अडीच ते चारच्या दरम्यान होणार आहे. तर सर्व सर्वांचे हॉल तिकीट आले असतील, त्याच्यावर पाहिलंच असेल तुम्ही. आणि त्याच्यानंतर काय करायचं आहे बघा, इथं हॉल तिकीटवर तुमचा फोटो इथं चिटकवायचा आहे आणि इथं खाली तुमची सही करायची आहे आणि पाठीमागच्या पेजवर इथं तुम्हाला पालकांची स्वाक्षरी करायची आहे. तर बघा, इथं तुम्हाला काय काय सूचना दिलेल्या आहेत आणि काय काय करायचं आहे. तर तुम्हाला पेपरला जाताना सोबत काय न्यायचे आहे, तर बघा, पाणी, पाण्याची बॉटल, डबा, तसंच एक कोरे पेज घ्यायला सांगितले तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला गणित सोडवायला मदत होईल. तसंच हॉल तिकीट आणि काळा किंवा निळा पेन वापरा तुम्ही, कोणता पण चालेल, पण बॉल पेन वापरायचा. आपल्याला शेवटच्या दिवसातली रिव्हिजन कशी करायची आहे, तर आत्तापर्यंत जे धडे आपले सोडून झालेले आहेत प्लस प्रश्नपत्रिका सोडवलेल्या आहेत, तर त्याच्यामध्ये काय करायचं आहे की प्रत्येक धडा घ्यायचा आणि त्याच्यामधले दोन दोन गणित सोडवायचे. मराठीचे असतील तर त्याच्यातलं एकदा थोडं शॉर्ट रिव्हिजन म्हणजेच थोडं थोडं वाचून घ्यायचं आहे, जेणेकरून आपलं जे पाठीमागं अभ्यास झालेला आहे ते विसरणार नाही. आणि गणित एखादे पाच आपण स्वतःच्या स्वतः घ्यायचे, पाच गणित घ्यायचे, ते आपलं किती सोडू शकतो ते बघायचं आणि त्याच्यावरून आपलं काय चुकतंय त्या गोष्टीवर तुम्ही ह्या शेवटच्या आठवड्यामध्ये भर दिला पाहिजे, जेणेकरून तुमचे मार्क जाणार नाहीत. आवडला असल्यास नक्की लाईक करा आणि सबस्क्राईब करा आणि काही तुमचे प्रश्न असतील तर नक्की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता, मी नक्कीच रिप्लाय देण्याचा प्रयत्न करेन. व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you.